लातूर एम I D सीतील नामांकित वसतिगृहात विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू, संस्था चालकाचा बेजबाबदारपणा, हृदय पिळवून टाकणाऱ्या घटनेने लातूरात हळहळ व्यक्त. वसतिगृहातील स्वच्छतागृहात आढळला सातवीच्या विद्यार्थ्याचा मृतदेह. वसतिगृहाचे दोन कर्मचारी फरार. मृताच्या कुटुंबियांनी केला घातपाताचा आरोप. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. शिक्षणासाठी लातूरात आलेल्या परळीतील तेरा वर्षीय मुलाचा मृतदेह वसतिगृहाच्या स्वच्छतागृहात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. वसतिगृहातील दोन कर्मचारी फरार झाले आहेत. त्यामुळे मुलाच्या नातेवाईकांनी घातपाताचा आरोप केला. परळी येथील अरविंद खोपे असं मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. अरविंदला जूनमध्ये लातूर शहरातील स्वामी विवेकानंद विद्यालयात शिक्षणासाठी पाठवले होते. तो सातवीत शिकत होता. तसेच विद्यालयाच्या आवारातील वसतिगृहात राहत होता. मुलाचा संशयास्पद मृत्यूची बातमी कळताच नातेवाईक व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते वसतिगृहा परिसरात धाव घेतली. त्यामुळे काही काळ परिसरात तणाव निर्माण झाला होता. आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे मृताच्या नातेवाईकांनी सांगितले. मात्र पोलिसांनी नातेवाईकाची समजूत काढल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यास परवानगी दिली आहे.
दोन वाजल्यापासून फोन कराल तो टेंकाळे सरला. टेंकाळे सरला फोन केला तर नाही म्हणले. आधी आम्ही दोन वाजता आम्हाला बाळाला बोलणं झालं, दोन अडीचच्या दरम्यान पुन्हा आम्हाला फोन केला टेंकाळे सरला. टेंकाळे सरनंच आम्हाला केला वाटतं, हां मुलगा हॉस्टेलमधून पळून गेलाय म्हणले. हा बरं चालतंय म्हणले. मग आम्ही आलो की हुडकायला. तर मग कुठे गेला सर? तर बाहेरच गेला म्हणले, गेटवरून उडी मारून गेला म्हणले. चालतंय, आम्ही सगळं पोरांना चार पाच पोरं घेतले आणि बघितलं तर नाही भेटला इथं नाही. मग आज पुन्हा केला चार वाजता फोन, तर मग आला का म्हणले टँकर सर? तर नाही की तिकडेच बघा म्हणले, मी पण बघायला येतो आम्हाला म्हणले बरं त्याने. चालतंय म्हणले. मग आम्ही बघितलं, पुन्हा आज बघितलं पाच वाजता फोन करून तर नाही म्हणले, तिकडंच असं इकडं काय नाही म्हणले. काय करावं मग, मग परळीला गेले बघायला, वाटात लांब लांबवर जाऊन आले सगळे, अंबाजोगाई हे बर्दापूर हे सगळं बघितलं तर नाही. मग पुन्हा नंतर आठ वाजता लावला तर म्हणले भैया आता आठ वा- आता नाही ना, आता काय अपेक्षा संपली म्हणले, सकाळी बघू म्हणले त्याला, आपण परळीला हुडकाय जाऊ. ते टँकाळे सर म्हणले आमच्या मुलाला परळीला हुडकाय जाऊ. तर म्हणले तुमची काय गरज आहे आम्हाला, परळी तर माहितीच आहे की, परळीला तर माहिती आहे म्हणले आम्हाला, तुमची काय गरज आहे, तुम्ही इथंच बघा. तर नाही म्हणले. पुन्हा केला नऊ वाजता, तर म्हणले अजून बी नाही आला म्हणले, तिकडंच गायब आहे म्हणले बाहेरच असता मध्ये तर तुम्हाला लगेच केला असता. पुन्हा केला दहा वाजता आम्ही, तरी पण म्हणले नाही मुलगा आला, तसं बाहेरच गेला म्हणले, ते पळून खिडकी वाटा गेला म्हणले, त्याच्यावर बाद वापस आलाच नाही म्हणले. म्हणले चल तेव्हा म्हणले दहा वाजले तरी अजून बाळ नाही म्हणलं, चला जाऊन तरी येऊ. मग आम्ही साडे दहा वाजता आलो इथं. साडे दहा वाजता आलो तर बाळाला इथं टाकले होते, तिथं बाहेर टाकले होते.
ते बाहेर टाकलं. मग तिथं गेटला आलो आम्ही. गेटला आलो तर आम्हाला ते वॉचमॅन आम्हाला मध्ये येऊ दे नाही गेलता. माझी आता ड्युटी आहे हो, मला विचारून जावं लागते, तसं नका जाऊ असं म्हणायला. नाही म्हणलं, आमचा मुलगा सकाळपासून गायब आहे म्हणलं, तुम्ही कसं काय जाऊ देणार? तर मी टेंकाळे सरला विचारतो, टेंकाळे सरला मी विचारतो म्हणला.
तुमचं बोलत जा.
तर मी म्हणलं तुम्ही नका विचारू, आम्हीच विचारतो ना म्हणलं, तुमची काय विचारची गरज आहे, आम्ही विचारतो म्हणलं. तर नाही नाही म्हणले, मी फोन करतो. की लगेच त्यांना फोन केला, इकडं फोन केला लगेच. तो म्हणले त्यांच्या घरचे नातेवाईक आले म्हणले, ह्यांची फिपरी गुंग झाली ना, नातेवाईक आली की म्हणले पाच सहा जण होते, गाडी होती इथं बारकी पांढरी कार गाडी होती. मग तिथं आलं म्हणलं की इथं आलं की आम्हाला, इथं आलं का आम्हाला फोन केला ते टेंकाळे सरनं, आणि मुलानं फाशी घेतली म्हणून म्हणलं, फाशी घेतली तुम्ही म्हणलो की हॉस्टेलला गायब झाला. मग आम्ही पळायला इकडं तिकडं, तर मग इथं हे दार ही गाडी दिसली इथं.
हम्म.
मग आम्ही उघडलं बाळानं की ही दार की काय बाळ मध्ये. मग आम्ही रडायला बिडायला, मग ही पाच सहा जण ही गाडी घेतली आणि हे नीट बाहेर गेली.
हम्म. पळून गेले.
पुन्हा तिथं पुन्हा आम्ही रडण्यात पडण्यातच गेले. मग पुन्हा नंतर एक दोन दोन चार पोलीस आले. हम्म, काय झालं काय नाही बघितलं, त्यांना बोलले हे असं झालं. मग पुन्हा नंतर पोलीस हे कुणी बी येत येतच राहिले. मग ते टँकर सर बी कुठं आणि ती गाडी बी कुठं, पुन्हा परत कुणीच आलं नाही आमच्याकडं. आम्ही साडे दहा वाजल्यापासून रात्रपासून हित आहे, तर आज जो आमच्या बाळाला हलविलं नाही, कोणता न्याय द्यायला सुद्धा आला नाही. कसं करायचंय? आणि नरडा दाबला आमच्या बाळाचं. ते काय मला बारा वर्षाचं लेकरू पैसे भरून घातलंय, आम्हाला म्हणले बाहेर पळून गेलाय आणि शेवटी त्याची बेडी त्यानेच ओढलंय ते.
आणि त्याच्या पोटावर ब्लेडचं कर्ज हम्म.
आणि शेवटी इथं मेले कसं सापडलं त्याला मेलेलं? मला ते म्हणाले, आम्हाला सांगितलं हॉस्टेलहून पळून गेलाय, मग शेवटी इथं कसा भेटला ते?
आता तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणं, आम्हाला न्याय पाहिजे, मग न्याय पाहिजे,
संस्था चालक कोणाच येत नाही ना इथं.
सगळ्याला अटक करा.
अटक करायला पाहिजे.
न्याय पाहिजे. हा, जेवढे आहेत तेवढे त्यांना अटक करा आमच्या समोर, तर मनाची समाधानी तर मी लेकरू उचलून देणार आहे, नाही तर उचलू देणार नाही.
एकुलता एकच लेकरू आहे आम्हाला, मग आमच्या आयुष्याचं बरबाद.
तेवढा आमचं वाणीतिनीचं लेकरू लेकरू आहे, पैसे घालून घेतलेला आहे का नाही, एक लाख रुपये भरलेत.
तेवढंच लेकरू आहे, एवढे पैसे भरून लेकराला घातलेले. जातीवाद करते त्यांनी जय भीमचं आहे म्हणून.
आणि हा मग त्याला त्या टायमाला म्हणतो तुम्ही जे भीमचे आहेत तुम्ही पैसे भरू नका.
हा मग
एक लाख रुपये घेतलं आणि त्याला पुन्हा नंतर जातीवाद कळायला का? पुन्हा हाणतो मारतो का हे हरामखोर कुठं गेला?
कायदा कोणाच्या त्याच्या का बापाने लिहिलाय का कायदा?
तुमचं नाव काय तुमचं?
त्या कायद्यावरच सगळं आहे ना.
अनिता
आणि तुम्ही मुलाचे कोण?
मावशी
आणि का सरनेम?
तर कशी तर कशी.
आडनाव.